अभी मुझ में कहीं बाकी थोड़ी सी है जिंदगी.
माझ्यासाठी सर्वात जास्त मॅटर करणारी गोष्टच मैत्री आहे. ते कधीच फार खुश होत नाहीत, ते कधीच फार इम्प्रेस्ड होत नाहीत कुठल्याच गोष्टीने.
कारण त्याला प्रत्येक
भक्ताला जेव्हा देव सापडतो आणि देव मिळतो तेव्हा आपण त्याला काय विचारणार ना की तुला कसं वाटतंय. मला असं वाटतं की जेन्युअन लेवलला आपल्या मराठी संगीताला आणि मराठी म्युझिकला साता समुद्रा पार अटकेपार झेंडा रोवणे म्हणजे काय, तर हे अजय अतुलच्या म्युझिकने आपल्याला आयुष्यभर सांगून दाखवलंय.
मराठमोळी थोडीशी साधी भोळी, मराठमोळ नाच नाच गो बया, मैत्री जगण्याचं पिंपळ पान, मैत्री जगण्याचं पिंपळ पान, दोस्ती.
थोडं
नमस्कार, कलाकट्टा प्राईममध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. दोस्ती यारी हे एक नवं गाणं आपल्या भेटीला येतं आहे आणि हे गाणं गायलं आहे त्या कमाल गायकाने. तो गायक माझ्यासोबत आहे, Rohit Raut. रोहित, खूप खूप स्वागत आहे. कसं आहेस?
मस्त, तुम्ही कशा आहात?
मी पण एकदम मस्त आहे. काय सांगशील, एकदम म्हणजे एकामागोमाग एक असे एकापेक्षा एक गाणी तुझी येत आहेत, हिट होत आहेत. आणखीन एक गाणं आलं आहे, कसं आलं आहे आधी हे सांग.
अ, मलाही नाही माहिती कसं आलंय, पण I just hope की याही गाण्याला तेवढंच प्रेम मिळेल जेवढं गेल्या काही गाण्यांना प्रेम मिळतंय, किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त प्रेम मिळावं प्रत्येक गाण्याला, हीच एक देवाचरणी प्रार्थना आणि इच्छा असते. पहिलं तर हे गाणं जेव्हा माझ्याकडे गायला आलं तेव्हा आम्ही हुक्ड होतो ह्याच्या शब्दांवर आणि ह्याच्या विविधतेवर, कारण एकाच गाण्यामध्ये खूप सारे आस्पेक्ट मैत्रीचे आणि मला असं वाटतं मैत्रीमध्ये असणाऱ्या प्रत्येक गोष्टी, राग असू देत, लोभ असू देत, कॉलेजची मैत्री वेगळी आहे, हळूहळू मॅच्युअर झाल्यानंतरची मैत्री वेगळी आहे, त्या सगळ्या गोष्टी ह्यातनं खूप सुंदर पद्धतीने मांडल्या गेल्या आहेत आणि सुंदर पद्धतीने शूटही केलं आहे. सो मला असं वाटतं की एक पॅकेज आहे ज्यामध्ये ऑडिओ आणि व्हिडिओ एकमेकांचा हात धरून तुमच्यापर्यंत येत आहेत. सो जस्ट होपिंग की लोकांना हे गाणं आवडेल तेवढंच.
नक्कीच नक्कीच आवडणार आहे रोहित. पण दोस्ती यारी गाण्याचं नाव आहे, गाणं आम्ही पाहिलंय, मैत्री दिसून येते. रोहितसाठी मैत्री किती मॅटर करते?
माझ्यासाठी सर्वात जास्त मॅटर करणारी गोष्टच मैत्री आहे. कारण मी जेव्हापासनं मुंबईमध्ये शिफ्ट झालो तेव्हापासनं मला मित्रांनी सांभाळलं आहे. म्हणजे जेव्हा इनिशियली दोन हजार नऊला वगैरे आम्ही शिफ्ट झालो होतो, सो दोन हजार नऊपासनं ते आत्तापर्यंत म्हणजे प्रत्येक रात्रीचं जेवण कुठल्या तरी मित्राने आणून दिलं आहे, किंवा प्रत्येक वेळेला जर कुठे पोहोचायचं असेल तर गाडी नसेल तर मित्र आलाय घ्यायला. आणि मला असं वाटतं की माझ्यासाठी कदाचित किंबहुना माझी कोर फॅमिली सोडली समजा, तर मला त्या व्यतिरिक्त जर विचारलं की बाबा कोण आहे तुझी फॅमिली, तर माझ्यासाठी माझी फॅमिली ही मित्र आहेत माझे सगळे आणि त्यांच्या व्यतिरिक्त माझं पान नाही हलत.
पण एक मैत्री म्हणजे एक तुमचा जो ग्रुप होता सारेगमपवाला, ती मैत्रीसुद्धा खूप हिट झाली होती.
करेक्ट, करेक्ट.
कोणाला जर एक डेडिकेट करावंसं वाटलं त्या ग्रुपपैकी, तर हे गाणं कोणाला डेडिकेट करशील?
मला असं वाटतं त्या एंटायर ग्रुपला हे गाणं मी डेडिकेट करेन, कारण आमच्या प्रत्येकाचं प्रत्येकाबरोबरचं इक्वेशन फार वेगळं आहे. प्रत्येकाने प्रत्येकाबरोबर घालवलेला वेळ आणि तेव्हाच्या धमाल मजा गोष्टी ह्या सगळ्या तर आहेतच. मी त्या ग्रुपला तर डेडिकेट करेनच, पण त्या व्यतिरिक्त जी मित्र माझ्याबरोबर सतत मुंबईमध्ये आहेत त्यांनाही हे गाणं मी डेडिकेट करेन. आणि I am just happy की खूप वर्षानंतर दोस्ती यारीचं एक गाणं मी गायलं आहे आणि ते लोकांना आता बघायला मिळेल.
नक्कीच. पण रोहित, अ, मैत्री व्यतिरिक्त एक प्रश्न विचारायला आवडेल की एकापेक्षा एक हिट गाणी तू देतोयस, तू जी गाणी गातोयस त्यावर लोकं थिरकतायत, लोकांच्या तोंडात त्याचे लिरिक्ससुद्धा आहे. बाबांना कसं वाटतं हे सगळं पाहून?
<laughs> सी, माझे बाबा आहेत तसेच आहेत. त्यांना प्रत्येक वेळेला मी गाणं ऐकवलं किंवा प्रत्येक वेळेला, आणि मला असं वाटतं की ते जसे आहेत त्या गोष्टीमुळे मला आजपर्यंत जे काही मिळालं आहे ते मिळतंय. ते कधीच फार खुश होत नाहीत, ते कधीच फार इम्प्रेस्ड होत नाहीत कुठल्याच गोष्टीने. प्रत्येक गाणं आल्यानंतर मला ते नेहमी हेच सांगत असतात की हां ठीक आहे, मस्त गायलायस, पण आता ह्याच्या पुढचं अजून बाप गायचं आहे, अजून ह्याच्या पुढचं छान गायचं आहे तुला. आणि मला असं वाटतं ती एक गोष्ट आहे जी मला नेहमी इन्स्पायर करते की मला ऑडियन्सचं प्रेम आणि ह्या सगळ्या गोष्टी मिळत आहेत, पण मला त्याचबरोबर एक दिवस असाही हवा आहे की ज्या दिवशी बाबांनी हे गाणं ऐकायला, कुठलंही गाणं ऐकायला पाहिजे आणि बाबांनी सांगायला पाहिजे की वाह क्या बात आहे, आज आज खरंच मला फार भारी वाटलं हे गाणं ऐकून. So waiting for that day. आणि मला असं वाटतं की तो दिवस येऊ नये कधी, कारण त्या दिवसासाठी जर मी मेहनत करत राहिलो तर मला असं वाटतं तो दिवस आल्यानंतर मी कदाचित परत तेवढी मेहनत नाही करणार. पण माझं मनातली इच्छा तर हीच आहे की प्रत्येकाला जसं वाटतं तसं की बाबांना ते गाणं आवडलं पाहिजे. आणि बाबांना ॲक्च्युली आवडतात गाणी सगळी, पण ते माझ्या तोंडावर कधी सांगत नाही. <laughs>
पण रोहित, रियालिटी शो नंतर प्लेबॅक सिंगिंग आणि आता लाईव्ह शो सुद्धा करतोस आणि परदेश दौरा करून आलायस तू, आताच अजय अतुल सरांसोबत केलायस.
येस, करेक्ट.
काय अनुभव आहे तो नक्की?
सरियल अनुभव म्हणजे काय म्हणतात त्याला, भक्ताला जेव्हा देव सापडतो आणि देव मिळतो तेव्हा आपण त्याला काय विचारणार ना की तुला कसं वाटतंय. मला असं वाटतं की जेन्युअन लेवलला आपल्या मराठी संगीताला आणि मराठी म्युझिकला साता समुद्रा पार अटकेपार झेंडा रोवणे म्हणजे काय, तर हे अजय अतुलच्या म्युझिकने आपल्याला आयुष्यभर सांगून दाखवलंय. आणि त्यांच्याबरोबर म्हणजे ज्यांची गाणी आम्ही गाऊन इतकी वर्ष आमची घरं चालवली आहेत, इतकी वर्ष आमचं करिअर आम्ही त्यांच्या गाण्यांवर केलं आहे. म्हणजे इवन आत्ता ही वेड आल्यानंतर माझ्या ज्या काही रील्स फेमस व्हायच्या त्याही मला वेड लावलंय मला वेड लावल्याच्याच रील्स फेमस व्हायच्या. सो मला असं वाटतं की अजय अतुल हे नाव अ, प्रत्येक मराठी माणसाच्या आणि स्पेशली थोडंसं जास्त ब- मराठी म्युझिक करणाऱ्या लोकांच्या मनावर कोरले गेलेलं आहे आणि त्यांच्याबरोबर काम करायला मिळणं आणि त्यांच्या अ, बरोबर त्यांचीच गाणी त्यांच्या ते स्टेजवर असताना गाणं हे खरंच फार अ, वेगळं आहे. आणि अ, तो एक्सपिरियन्स मी शब्दात नाही सांगू शकत की किती भारी वाटलं की अजय अतुलचा पहिला यू एस टूर आणि त्या यू एस टूरमध्ये आपण छोटासा का होईना पण एक भाग आहोत आणि अ, लोकांचं एवढं प्रेम मिळतंय बाहेरच्या देशातही, बाहेरच्या म, जगातही आपली गाणी, मराठी गाणी तेवढ्याच ताकदीने लोक ऐकतायत. सो ह्याचा फार आनंद आहे.
वा. आणि गायकांनी शब्दात बोलायचंच नसतं, ते आपल्या गाण्यातून मांडायचं असतं. पुढे मला थोडं ऐकायचं आहे तुझ्याकडून वेगळी गाणी, पण अजय अतुल सरांबद्दल तू इतकं भरभरून बोललास, त्यांचं एखादं आवडीचं गाणं तू ऐकवलंस तर?
Okay, done. अभी मुझ में कहीं बाकी थोड़ी सी है जिंदगी, कुछ ऐसी चुभन इस लम्हे में है, ये लम्हा कहाँ था मेरा, अब है सामने इसे छू लूं जरा, मर जाऊं या जी लूं जरा.
वा वा, हे खूपच सगळ्यांचंच आवडतं गाणं आहे आणि खूप कमाल गायलंस. पण अ, काय म्हणू आपण, नाचगो बया गाणं नुकतंच येऊन गेलं आणि तेव्हा तू इ- दौऱ्यावर होतास, तू व्हिडिओ क्लिप पाठवली होतीस, त्याआधी नखरेवाली आलं.
Correct, correct.
पण तू म्हणशील की जास्तच माझ्या मला त्रास देते, पण हे हे गाणी सलग गा आणि मग या गाण्याने आपण शेवट करू.
Okay. मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वॅग जिचा भारी, बायको पाहिजे नखरेवाली, हं, हो नाच गो बया, थोडं मराठमोळ नाच नाच गो बया, दिल खोलून आज तू नाच नाच गो बया, जरा ठुमका तू लावून नाच, मैत्री जगण्याचं पिंपळ पान, मैत्री जगण्याचं पिंपळ पान, दोस्ती यारीच्या दुनियेची खाण, दोस्ती यारीच्या दुनियेची खाण.
वा वा, खूप अ, छान वाटलं तुझ्याशी गप्पा मारून आणि हे गाणं ऐकून. खूप खूप शुभेच्छा, असेच हिट हिट गाणी तू देत राहा.
Definitely, thank you.
नक्की, thank you.